आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पन्नास हजार रुपयाच्या पगारावर तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत पेन्शन मिळेल. एन पी एस यू पी एसमध्ये काय फरक आहे, संपूर्ण गणना जाणून घ्या. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. पन्नास हजाराच्या पगारावर एक लाख पेन्शन मिळण्या मिळवण्यासाठी ए पी एसची स्थिरता आणि उच्च पेन्शन गणना ते एन पी एसपेक्षा चांगले बनवते. यू पी एसमध्ये पेन्शनची रक्कम अंतिम पगार, सेवा कालावधी आणि सरकारी लाभावर अवलंबून असते. भारतातील पेन्शन प्राप्तकर्त्यांची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडचे एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. Unified pension scheme U P S मंजूर करून सरकारने सूचित केले आहे की ते पेन्शनधारकाची स्थिती सुधारण्यासाठी जागरूक आहे. ह्या पावलासह खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांची किमान निवृत्तीवेतन दरमहा सात हजार पाचशे रुपये वाढवण्याच्या दिशेने एक पुढाकार घेण्यात आला आहे, जी खाजगी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकाच्या संघटनांची दीर्घकाळापासूनची मागणी होती. अर्थमंत्र्यांचा पुढाकार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये पेन्शनधारक संघटनांनी किमान पेन्शन साडेसात हजारपर्यंत वाढवण्याची मागणी केली होती, ज्यात अर्थमंत्र्यांनी आश्वासन दिले की सरकार त्यांच्या मागण्याबाबत संवेदनशील आहे आणि पेन्शनधारकाच्या हितासाठी सकारात्मक पावले उचलले उचलेल. ई पी एफ ओने मांडलेल्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करण्याबाबतचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीचे योगदान. सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त पेन्शनधारक आणि औद्योगिक क्षेत्रातील साडेसात कोटी कार्यरत कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय कृती समितीने एन ए सी अर्थमंत्र्यांशी सक्रिय संवाद साधला आहे. ही समिती सध्या सरकारी मासिक पेन्शन एक हजार चारशे पन्नास ते साडेसात हजारपर्यंत वाढवण्याच्या मागणीवर ठाम आहे, ज्याचा निषेधही व्यक्त करण्यात आला आहे. पेन्शनधारकाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा ह्या विषयावरील समितीच्या म्हणण्यानुसार अर्थमंत्र्यांनी त्यांच्या मागण्या ऐकून घेताना पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सरकार पूर्णपणे कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. याशिवाय केंद्रीय कामगार व रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी या प्रकरणात सक्रिय भूमिका बजावली असून आवश्यक ती पावले उचलण्याचे आश्वासन त्यांनी प्रतिनिधीने दिले आहे. वैद्यकीय सुविधांची मागणी. यू पी एस सदस्य आणि त्यांच्या जीवनसाथींना वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून त्यांचे जीवनमान सुधारता येईल, अशी मागणी समितीने केली आहे. अशा प्रकारे सरकार निवृत्ती वेतनधारकाच्या केवळ आर्थिक गरजाच नव्हे तर त्यांच्या आरोग्याच्या समस्या देखील पूर्ण करण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करत आहे.